असं काय करणं तर कळलं त्याच्याकडे सांगायचं जसं काही नाही त्यांच्या कामाच्या संबंधी काही करू शकत नाही लोकांना प्रतिसाद केलेल्या देण्यात त्याची खात्री करणं असल्यामुळं ते चुकीच्या घटना केल्या असतात निर्णय केलेलं सुचवलं की तुम्ही आज करता दे सगळ्यांनाच लोकांच्या समोर ठेवा आपल्याला ज्ञान कैसे मिळते

असं काही त्यांचा अधिकाल देशाची सत्ता त्यांच्या हातात आणि सांगतात काही किलो असतात आता थांबाई दहा वर्ष त्यांच्या महाराष्ट्र असो किंवा देशात असो आणि ते हिशोबत साहेब अनेक वर्ष रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्याबरोबर काम केलेलं आहे माड्यामध्ये काल उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांचे जे भाऊ आहेत चुलत भाऊ रघुनाथ राजे हे आपल्याबरोबर आलेले आहेत संजू राजे

जे अठरा तारखेला उमेदवारी अर्ज भरतायेत मात्र अद्याप महायुतीकडून त्यांची उमेदवारी जाहीर झालेली नाहीये हे अनेक दिवस झालं त्यांना ताटकळ ठेवलं गेलं दिल्लीला सुद्धा ते चार दिवस तिथे थांबून होते का वेटिंगला ठेवलं गेलंय काय सांगायला की याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं నో <discipline proverbially runs một>

सगळ्यांनीच पाहिजे जनतेची काय करते आणि यावेळेला अशी एक गोष्ट असे की महाविकास आघाडी शाळेची जे झाली त्याला आघाडी होती लोकांच्या अनेक फॅश आघाडी आणि आघाडी म्हणजे काँग्रेस असेल सत्तेच्या असेल किंवा पाटील असतील किंवा शिवसेना असेल हे सगळे जेव्हा वाहने या निवडणुकीत उत्तर तर त्या सगळ्यांचा विचार एक असेल की देशामध्ये एक एक जागा आपली नियोजित आणली पाहिजे आणि एक एक जागा मोहोजींची कमी केली होती आज मोदींची संख्ये मोहोजींची शिवसेना साहेब मारा मतदारसंघामध्ये पाठीमागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तम दरकर यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली आणि गेल्या तीन दिवसांमध्ये जयशील मोदी यांचा काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी तळे झाल्यापासून विशेष विमानाने जयकुमार गोरे रणजित सिंह नाईक निंबाळकर नागपूरला जातात आणि तिथं त्यांची भेट घेऊन एक नाराजी सांगतात आज हे सकाळी उत्तम दरकर यांना नागपूरला घेऊन गेले त्यांचं उत्तम दरकर हे संध्याकाळी निर्णय जाहीर करणार आहेत की

आहे पासून आमदार पण भरपूर आपल्याला म्हणाले तसे अजून प्रोजेक्ट मोठे सातारा जिल्ह्याला आले नाहीत लवकर धंदा नाहीत आपलाच राष्ट्रवादी खासदार इथे म्हणून आले आहेत आता काय लोकांकडे घेऊन जाणार काय अजेंडा घेऊन आला

सरकारचं वैशिष्ट्य स्वातंत्र्याच्या योगदान देणार आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या गावामध्ये अनेकांची नावं घेता येतील यशवंतराव चव्हाण अन्नदेव चव्हाण यशवंतराव रेडी तो गाइस जो फ्रेंड्स के प्रेजेंटेशन सीरीज से हो रही है और ना कुछ के ट्रांसपोरटर अभी भी ये जिला मुझे काम दे रखा है क्या है शिकायत बिक आज दे काम दे जिस रास्ते मेरा फेरी मेरे से दिसिंग भी क्या है करके इंडिया ऑर्गेनाइजेशन का टेक्स्ट सुन सकते हैं मेरा फेस्टिवल समाजी सहज ठिकठिकाणी जिल्ह्याचं काम सुरू आहे पण सातारा जिल्हा असा आहे ते पहिल्यांदा या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांचे आणि एन जी ओ जिथं काम करतात त्या सगळ्यांची वैसे घेऊन एकत्रित काम करण्याची भूमिका शातारा एक दिला आहे आणि आधी हे न्यायचा आढळ घालण्याच्या संबंधीचा हाता काय याच्या काही काही पण त्याला प्रतिसाद देण्याच्यासाठी त्याच्यात सहभागी होण्याच्यासाठी हाताळण्याच्या संख्येनं आज आहे त्याच्यात की ज्यांचं जे परिवर्तन हवे

आपल्या उमेदवार जे शशिकांत शिंदे त्यांच्यावर आरोप केले खरं म्हणजे त्यांच्यावर सर्व एजन्सी असताना सुद्धा आरोप